तर आमच्या 918 बूथपैकी 90% बूथवर आम्ही एक नंबरला आहोत. 90% बूथवर आमचं मताधिक्य आहे. त्यामुळे पार्टीचं जे विस्तारित रूप आहे ते प्रत्येक बूथपर्यंत गेले. म्हणजे एका विधानसभेत जिंकलो, एका विधानसभा मागे आहे असं नाही, तर सर्वकष असं पार्टीचं काम सुरू आहे. त्याच्यानंतर कार्यकर्त्यांचा उत्साह, ऊर्जा वाढली आणि त्यानंतरच्या कालावधीमध्ये पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आली. अत्यंत चांगलं काम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालं. चांगलं मताधिक्य सिंधुदुर्ग जिल्ह्याने दिलं असावं, एकत्रित मतं असल्यामुळे मी अशा पद्धतीचं म्हणालो. आणि त्यामुळे शतप्रतिशत भाजपा असा जो आमचा मंत्र आहे, खूप दिवसापासूनची इच्छा आहे की पार्लमेंट टू पंचायत सगळी सत्तास्थानं भारतीय जनता पार्टीच्या अखत्यारीत असावी, तर तो एक प्रयत्न आमचा सुरू आहे. पुढचा मोठं विषय आहे, ध्येय मोठं आहे की या जिल्ह्यामध्ये 3 मतदारसंघ आहेत, एक तर आमचा हक्काचा आहे. त्यामुळे महायुतीमध्ये जो काय विषय ठरेल तो ठरेल, त्याला आम्ही बांधील असूच. महायुतीमध्ये सगळ्यांसोबत युतीमधले जे काही सीट असल्या तरीच 3 सीट जिंकून आणायच्या. स्वबळावरचा विषय झाला तर सगळ्या तिन्ही सीट भारतीय जनता पार्टीच्या जिंकून आणायच्या, अशा पद्धतीचा विश्वास, अशा पद्धतीची एक बांधणी, कार्यप्रणाली संपूर्ण जिल्हाभर सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. त्यामुळे त्याही निवडणुकांमध्ये किंवा त्यानंतरच्या पुढच्या निवडणुका ज्या जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, नगरपालिकांच्या असतील, या सगळ्यामध्ये भारतीय जनता पार्टी चांगल्या पद्धतीने विजय मिळवेल शंका नाही. वर्षभराच्या कालावधीमध्ये पार्टीने जी अभियानं दिली किंवा पक्ष म्हणून सामाजिक विषयांमध्ये जितकं लक्ष दिलं पाहिजे.